तर मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Village Life Panshetच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आहे भात लावणीचा. सो आपण चाललो आहे भात लावणीला आणि हा लेटेस्ट व्हिडिओ दोन हजार चोवीसचा. सो काकीच्या गावाला चाललो आहे आपण. सो चला जाऊया. आणि बघू शकता भात लावणी झाल्यानंतर जे आपण ना मासे पकडायला पण जायचं ट्राय करूया. त्यासाठी मी घेतलेला आहे आपला रॉड, रील आणि लुअर्स खूप सारे, आणि एक गरी पण घेतलेले आहे तिकडे, कारण खासरात वगैरे ना मासे चढतात. सो त्या दिवशी ना मामानी ना खूप सारे मासे पकडलेले, मोठे पण होते त्यात, एक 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 अर्धा अर्धा किलोचे. सो आपला चान्स वगैरे आहे. आणि स सगळ्यात जास्त असे गवतावाल्या जागेत असते मरळ, त्यासाठी मी फ्रॉग लुअर्स पण घेतलेले आहेत. सो चला मित्रांनो आता जाऊया डायरेक्ट गावाला, आणि गावाचं नाव आहे मांडवी. सो चला जाऊया.
सो मित्रांनो, मांडवी हे गाव खडकवासला डॅमच्या बॅकवॉटरला आहे आणि इकडचे फेमस लोकेशन्स आहे प्रथमेश खेकडा आणि झापूर्जा. आणि जर इथून आपण पुढे गेलो तर तिकडं नीलकंठेश्वर पण आहे आणि आपण जायच्या आधीच ह्यांनी सगळा चिखल वगैरे करून ठेवलेला आहे. सो आता आपण बघूया पुढे.
तर मित्रांनो बाबांनी आणलेला आहे ट्रॅक्टर तिकडं. तर बघूया आता ट्रॅक्टर कुठे आहे. गाड्या बघत बघत जाऊया पटकन. तर मित्रांनो हा तसं मी इथून जाऊ तर शकतो, इकडनं कशाला रिस्क घ्यायचे, चला पुढूनच जाऊया. हळूहळू यायला चिखल आहे. हे बघा ट्रॅक्टर आणलेला आहे बघ तिकडं. तो आता जाऊया आणि त्याला व्हिडिओ बनवूया. आ लय चिखल आहे इथं ना, खेकडे येत असतील रात्रीच्या टायमिंगला, कारण इथं पाणी भरतं. मागं आहे ट्रॅक्टर, त्या साईडने जाऊया, कारण इथून सगळं धस धसत धसत चाललंय. अहो त्या आतमध्ये सगळं धसत धसत चाललंय. इथं इथं सासा, इथं आतमध्ये ना बीळ आहे सासाचं, तिकडे सासा राहतो. हो इथं बरंच पाणी भरलेलं आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टर आहे, इथं बाबा आहेत. कसलं पाणी भरलंय इथं, इथं पाणी भरलंय. सोनालिकाचा फोर व्हील ड्राईव्ह ट्रॅक्टर आहे आणि त्याला मागं कॅनोपी सोबत ॲक्सेस जोडलेला आहे, जेणे की ते पण स्पीडने फिरन. आणि हे आहे आपलं घर, एकदम परफेक्ट चिखल केलेलं आहे.
एकदम परफेक्ट चिखल. चल मित्रांनो, आता जाऊया आपण खाली. सो मित्रांनो बघू शकता आता आलोय लावणी करायला. बघा लय खोले हे, लय डेंजर खोले, अडकलो. लय बेकार मित्रांनो, लय बेकार. आऊ पुढे पुढे जातोय तसं खोल खोल होत चाललंय. बघू शकता मित्रांनो, इथं आलेलो आहे. हे आहेत मूठ, आता याला लावायचंय. चला बघूया कसं लावतो. त्या बघा इथं कोणतरी आलतं पहिलं, त्यांचे पण पाय गेले आहेत आतमध्ये. पाय बघा कसा हाल झालाय पायांचा. बाबा तिकडे चालत, बाबांच्या मागे जाऊया. ठीक आहे, तिकडे बघा छोटासा वडा टाईप आहे, इथे खेकडे वगैरे असू शकतात. इथे काका आहेत, बाबा आहेत, पप्पा आहेत, तिकडे पण बाबा आहेत. बाबांनी बघा आता हे फेकलेलं आहे. यार लांब तर जायला लागणार आहे. खासर मोठं आहे थोडं, लावायला टाइम लागू शकतो. सो बघू शकता मित्रांनो आता बा-, पप्पा कसे फेकतात आहेत भात. असं घेतात, जड आहे थोडंसं, आणि असं फेकतात. बघा फक्त बाबा इथे फेकताय, काकांनी पण फेकलंय, मी पण फेकत होतो. सो चला आता बघूया पुढे. तुम्ही तर बघू शकता आता इथं एवढ्या जागेत तर फेकलेलं आहे मोठं. आता खत पण मारायचं आपल्याला. आणि मग आता हे सगळं झालं, भात लावणी वगैरे झालं की आपण जायचे खरळे खाली जायचे मासे पकडायला.
बघूया जमलं तर मासे पकडूया, नाही तर नाही. पण इकडचा चिखल आहे ना खूप डेंजर आहे, डायरेक्ट गुडघ्यावर. बघू शकता खालच्या क्षेत्रात जे गावकरी आहेत ते उकडतात. इथं तर मस्त चिखल केलेला आहे आपण ऑलरेडी. आणि इकडचा चिखल आपल्या गावासारखा नाही आहे, एकदा केलं की दुसऱ्या दिवशी तर हायचाच राहतो. तर मित्रांनो मला पकडून आम्ही टोटल सात माणसं आहेत, सगळे भेटतात. तिकडे एक छोटंसं वॉटर टाईप आहे. आता मामा पण आलेला आहे आपल्या मदतीसाठी. चला जाऊया आता, हे पकडूया आणि इथं फेकूया. असं फेकायचं आहे प्रत्येक कडेला. आता मी पप्पांकडे थोडीशी सप्लाय करतो, म्हणजे इथून थ्रो करतो पप्पांकडं, मग पप्पा पुढे पुढे थ्रो करतील. सो अशा पद्धतीने आपल्या भात लावायचं. आणि हे जे आहे दोन काठे आहेत, एका लाईनीमध्ये भात लावायला आहेत. चला आता पुढे बघूया. बघू शकता मित्रांनो बाबा गोळी खत मारतात. हे दाखवतो हातात घेऊन कशा पद्धतीचं असतं गोळी खत. सगळीकडे फेकतात ताकी आपले जे क्रॉप्स आहेत ते नीट ग्रो होय व्हायला. हे बघू शकता अशा अशा पद्धतीचं असतं गोळी खत. हे अशा पद्धतीने फेकायचं असतं सगळीकडं, अशा पद्धतीने सगळीकडे फेकायचं असतं. जसं आपण पेरणीच्या बिया फेकतो तसं हे फेकायचं असतं. हे थोड्या वेळाने डिझॉल्व्ह होतं आपल्या मुवमेंटनीच आणि मग ते मातीमध्ये मिक्स होऊन जातं सगळं. पाऊस आलेला आहे, टोपी घेऊया. बघू शकता सगळेजण काम करतात, मी फक्त व्हिडिओ बनवतोय. बघू शकता मित्रांनो टेन ट्वेंटी झालेत. आपलं काम एक वाजेपर्यंत व्हायला पाहिजे.
बारा पर्यंत.
हां बारा नाही तर एक वाजेपर्यंत व्हायला पाहिजे, कारण आपल्याला जायचे मासे पकडायला. पाणी खूप खाली आहे, तिकडे पण जायचं आहे. मासे इथे पण येतात कधी कधी. सो चला आता बघूया. तर मित्रांनो बघू शकता आता आई पण आलेली आहे. काका दाखव कसं टाकतात. हे घ्या हे घ्या, हां दाखव कसं टाकतात.
असं करायचं, असं करायचं आणि
परफेक्ट लँड होते बघा ते गोल फिरून. मामा सगळ्यात जास्त लांब फेकतोय. बघ कोण सगळ्यात जास्त लांब फेकते, काका वर्सेस मामा.
सर लांब फेकायचंय.
फेका फेका ना लांब फेका मामा, लांब लांब लांब, कमॉन लांब फेक
तिकडे कोपऱ्यात नाहीये.
टाक. अरे वा, कोपऱ्यातच पडलं रे. बघ काकांचं किती लांब जाते. काका कमॉन
स्पर्धाच आहे आमची.
कमॉन काका. काकांचा मामाहून जास्त लांब.
खाली पडले दोन्ही.
हा थोडा मागं पडला. तर आता बघूया पुढे. हे आहेत पप्पा, बाबा, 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 काका, मामा आणि आई सुद्धा आलेले आहे आपल्या मदतीसाठी. सो बघूया पुढे. तर बघू शकता मित्रांनो आता मला दिलं दोरी पकडायचं काम.
हां, तर बघू शकता मित्रांनो, दोर लावायचं काम आहे आता. इथून इथं किंवा मग इथून इथं लावायची आहे दोरी.
काय एका स्ट्रेट लाईन मध्ये धरायला, मग स्ट्रेट लाईन मध्ये आपल्याला लावता येतं. आता लावता दाखवतो तुला.
ओके, सो काकांची इन्फॉर्मेशन भेटलेली आहे आता आपल्याला.
दोरी फक्त आपण अशी कशी आहे की जेव्हा भात लावतो ना आपण एका लाईन मध्ये लागावं म्हणून दोरी धरतो फक्त, समजलं का?
ओके, म्हणजे जेव्हा आपण असं भात लावतो ना ते वाकडे तिकडे नका लागायला, एका सरळ लाईन मध्ये लागायला आपण दोरी धरतो. बघू शकता मध्ये मध्ये आता हे लावलेलं आहे, तेवढ्या मापावरती आपल्याला ते लावायचं आहे. मध्ये मध्ये जे कपडा किंवा रिमीन बांधलेले आहेत ना तेवढ्या आपल्याला अंतरावरती हे लावायचं.
व्हॉइस मध्ये मस्त
दोरी टाईट धरायची आहे. बघू शकता बाबांनी जी भात लावण्याची स्टार्ट केली आहे. आई तू पण ना मदतीसाठी जा.
कडला कडला एकदम दाबून कडला.
अजून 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 वरती घ्या थोडीशी. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
पप्पा पप्पा तुम्ही अलीकडे या, या कडला एकदम कडला दाबा.
बघू शकता बाबांनी भात लावण्याची सुरुवात केलेली आहे. आणि इथे पण चार चार काड्या लावल्या जातात.
तुमचं वर घ्या अजून, तुमचं थोडं वर घ्या.
ह्याच्यामुळे असे असतात फायबरियस रूट.
वर लागतात आपल्याला.
छोटासा वडा हा आहे, छोटासा वडा. अरे हे बघू शकता अशा पद्धतीने आपण इथं लावलेलं आहे. तो आता मामा या साईडला लावत चाललाय. <laughs> गोपुरम पण पडला, मी पण पडलो, लय भिजलो डेंजर भिजलो तर गारटणार तर आहेच. तर बघू शकता मित्रांनो, आता काका आणि मामाने पण सुरुवात केलेली आहे. एका रो मध्ये लावायची आणि मधल्या साईडला रो मध्ये लावायची. कसं वाटतंय काका? काका कसं वाटतंय?
राहिलंय ना कोपऱ्यावरती, थांबा त्यांचं राहिलं.
चिखल डेंजर झालेला आहे. काका कसं वाटतंय तुम्हाला भात लावून?
मस्त, एकदम मस्त मजा आहे.
जा तिकडे पप्पांच्या बाजूला,
<laughs>
शेतीची कामं खूप वर्षानंतर करतो ना, दाखवतो प्रॉपर
मध्ये लाव ना तिथला.
चला बघू शकता आता मामा इथं पण लावतोय.
लावताना.
तर बघू शकता आता मित्रांनो, आता बघूया आपण. तर मित्रांनो मला एक नवीन काम भेटलंय. आता हे जे आहे ना, हे आपले जे मूठ आहेत ते ह्यांच्याकडे फेकायचं नवीन काम भेटलंय. सो आता इथं ठेवूया,
मला वाटलं जरा मी इकडं
बाबांच्या हातात, आईच्या हातात. इथे इथे एक ठेवूया,
तुम्ही इकडे थांबा अजून.
म्हणजे कसं आहे, हा तुम्ही जरा पटपट लावणार आहे.
इथे एक ठेवूया.
मी तरी किती वर्ष लावतोय गणित.
होय दादा, तुमचं ह्याच्या दुरीवर लावा इथं इथं ह्याच्या
तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने आपण हे लावतोय. आणि आता असं करत कर आपल्याला एवढ्या मोठ्या खासराला भात लावायचा आहे.
पुढचं आहे
आणि मी माझं काम नीट करतोय, सो तुम्ही पण तुमचं काम नीट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो मित्रांनो बघू शकता आता पाच जण भात लावतात आहेत, मी व्हिडिओ काढतोय आणि दोन जण दोरी पकडतात आहेत.
हे टाका मध्ये.
बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने काका जे ते भात लावतात आहेत.
कारण स्वतः मागणं लागते ना.
किती काड्या घेतल्या तुम्ही?
झालं ना.
गावाकडच्या स्टाईलमध्ये अंगठ्याने दाबून सरळ लावत होते ते. बघू शकता सगळेजण लावतात आहेत.
तिकडे तिकडे
एवढं मोठं खासर आहे. पप्पांनी आणि बाबांनी दोरी धरलेले आणि पाच जण आहेत भात लावणीला. बाबा सगळ्यात जास्त पटापटा लावतात आहेत. काय माहिती किती वर्षांचा एक्सपिरियन्स आहे. बघू शकता अशा पद्धतीने बाबा भात लावतात आहेत. आणि तिकडं त्यांचं अजून तिकडं चालू आहे.
पप्पाने खरंच भात लावलेलं शंभर टक्के.
उचला
हा ओके चला.
लावून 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 दोन दोन लावायचे, कारण की मी नाही लावलेलं भात कधी.
होय चला.
बाबांचा सगळ्यात पटापटा होतोय. हे बघा अशा पद्धतीने आपण एवढा एवढा गॅप घेऊन भात लावलेला आहे नऊ इंचाचा. हे बघा अशा पद्धतीने बाबा भात लावतात पटापटा. गाया संप गाया सप्लाय संपला आहे.
घाया नाही म्हणायचं त्याला, मूठ
मूठ मूठ
थोडा क्लोजअप घे बाबांचा.
बाबा अशा पद्धतीने पटापटा पटापटा टाकतात. झालं बाई. अयो खूपच जास्त फास्ट आहेत बाबा. इथे एक ठेवूया मूठ आणि मूठ इथे पण एक ठेवूया.
एक झालं का?
अशा पद्धतीने ते ठेवलेले आहे.
आलं का? लावलं का बाळा?
ह्यांच्याकडे आहेत ते पण मध्ये मध्ये सप्लाय करते आपल्याला.
दे बाबांच्या तिथं मुठ्ठा.
आणि मामाकडे टाकतो.
विराटला असलं नाही आवडत काय,
अशा दोन मूठ आहेत. एक छोटी मूठ आपण तिकडे टाकूया.
अजिबातच चालत नाही पोरगे.
बघू शकता बाबा एकदम पटापटा पटापटा काढतात ते. कॉम्पिटिशन चालू झालं यांच्यात. बाबा कमॉन स्पीड स्पीड उचला ठेवा.
अरे हो
ताणून एकदम लावलेले, ताणून पकडता येतात म्हणजे एकदम बरोबर गॅप इन आणि क्रॉप बरोबर ग्रो इन. मामाकडे फेकतो, मामाकडे फेकतो, फेकलेले आहेत.
म्हणजे आता दोरी दाखवा चिन्याचा तपास नाही.
बाबांकडे एक आहे,
होय.
बाबा लावतो ते. आणि आता मी ह्यांना हे जे मोठे ते सप्लाय करतो आणि बघूया आता पुढं. बघू शकता आता एवढं लावून झालेलं आहे पटापटा वीस मिनिटातच. किती झाले हो टाइम, किती झाला?
दहा सेहेचाळीस, अर्धा तास झाला ना.
फोर्टी सेवन झाले, म्हणजे अर्धा तास झाला, म्हणजे वीस वीस तीस मिनिटं झाले एवढं लावून झाले. आणि हे थ्रो पण करून झाले आपलं.
कशाला?
येडा आहे का? अरे दुपारी.
अरे जेवायला तो घरी जायचं नाही तर सरळ जेवण नाही बिलकुल तुम्हाला.
तर माझ्याकडे ही जॉब आहे, असं घ्यायचं आणि त्यांच्याकडे पास करायचं.
हा, भाकरी घरी नेणार पण देणार नाही.
झालं का? बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने चाळीस मिनिटं आपलं एवढं लावून झालेलं आहे पटापटा. आणि आता एवढं करायला मोजून अर्धा ते एक तास लागणार आपल्याला, कारण हे एवढा पट्टा पण उरलाय. असं आडवं आडवं लावत लावत गेलं बघा.
दादा पण म्हणतोय झालं का?
तिघे जण लावत ते तिकडं तिघ जणांचं होत नाही आणि बाबांचं एकट्यांचं एवढं रो मध्ये होतं. करा करा लवकर लवकर, बा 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 बा. अशा पद्धतीने काका दमलेले आहेत.
सो आता मित्रांनो मी करतोय भात लावणी ट्राय, पण मला काही जमाना झाली आहे. खालची जी माती आहे ती खूप जास्त लूज आहे आणि त्यात मला नीट भात नाही लावता येते. सो आता बघूया पुढं. सो मित्रांनो अशा पद्धतीने काकांनी आणि बाबांनी मला गाईड केलं, त्यामुळे मी भात लावू शकलो. आणि ही फर्स्ट टाईमच होती माझी भात लावण्याची. आणि आमच्या गावाकडं वेगळ्या पद्धतीने भात लावणी केली जाते. आमच्या गावाकडं अंगठ्याने भात लावला जातो आणि इकडं असंच दोन बोटांच्या साहाय्याने भात लावला जातो. सो आता बघूया पुढे. सो मित्रांनो आता आपण जे भात लावतोय ते दोरीने भात लावतोय, म्हणजे ज्यांनी आपले जे क्रॉप्स आहेत ते एकदम एका रोमध्ये आणि एका लाईनीत येतील. सो आता बघूया आपण पुढे.
सो मित्रांनो आता जे बुरगाट बुरगाट पाऊस आलेला आहे आणि हे सगळे भात लावते, ते काकांनी पकडले काठी आणि मी शूट करतोय व्हिडिओ.
गोल पेडा ना त्याला, गोल फिरवा का नुसती फिरवी त्या.
सो मित्रांनो, आता अर्ध खासर झालेलं आहे आपलं. आता फक्त फिफ्टी पर्सेंट फोर्टी पर्सेंट खासर राहिलेलं आहे.
वेदांत कसं वाटतंय लावणी बघून?
लय छान वाटतंय.
मग ना लोड नको, थांब थांब थांब, याच्यावर ला- ला- मारशील.
नॉर्मल चाललं की ना पाहिले आतमध्ये जातात, पडलं की नाही जात.
सो मित्रांनो, आता आपलं फोर्टी टू सिक्स्टी पर्सेंट खासर लावून झालेलं आहे. सो आता आपण बघूया पुढे. सो अशा पद्धतीने जे सगळे भात लावत आहेत आणि मी व्हिडिओ शूट करत आहे. सो मित्रांनो, आमच्या गावाकडची माती आणि इकडची मातीमध्ये खूप जास्त डिफरन्स आहे, कारण की जी आमच्या गावाकडची माती आहे ती एका आपण जर समजा आज चिखल केला तर उद्या ते एकदम कडक कडक होऊन जातो. पण इकडची जी माती आहे त्याला असं दोन चार दिवस जरी ठेवलं तरी ते मऊ मऊच राहतो.
सो मित्रांनो, आता झालेला आहे लंच ब्रेक, बरंच झालेलं आहे. रिअल स्पीड केली नॉन, बघू शकता आता खासर एवढं झालेलं आहे, आता फक्त वीस पर्सेंट उरलेलं आहे. सो आता माझा लंच ब्रेक झालेला आहे.
कोणता कोणता बैला बाजूला घालू, कोणता कोणता बैला बाजूला घालू, दुले पाठीभर फुलं आणली माना परदेसी परदेसी.
पंढरपूरच्या सीमेवारी सीमेवारी, पंढरपूरच्या सीमेवारी सीमेवारी,
सो अशा पद्धतीने आमच्याकडे भात लावण्याच्या वेळी गाणी बोलतात. सो बघूया आता पुढं.
घ्या पैशाचा बुक्का,
दहा पैशाचा
लावा विठ्ठलाच्या मुखा.
लावा विठ्ठलाच्या मुखा.
सो आता बघूया पुढं.
सो मित्रांनो, आता आपली भात लावणी झालेली आहे ऑलमोस्ट. अशा पद्धतीने मी इथं चिखलात खेळतोय.
बरोबर येतंय माग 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 जुळतं आलंय ना.
आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता जे आम्ही सगळे घरी चाललो आहे आणि जो थोडासा कोपरा राहिला आहे खासराचा त्याला आता बाबा लावतात आहेत. चला आता पुढं बघूया. आणि जे थोड्या वेळापूर्वी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेलं जे वरती घराच्या बाजूचं म्हणजे घराच्या मागचं जे खासर होतं ते आपण ट्रॅक्टरने चिखल करत होतो, आता ते खासर आम्ही लावायला चाललो आहे, पण त्याचा काही व्हिडिओ शूट नाही करता आला. पण जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.